ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्नीने प्रियकराच्या साथीने केला नवर्‍याचा खून, गुहागर पोलिसांनी चोवीस तासात संशयित आरोपीला केलं जेरबंद. गुहागर तालुक्यातील देवघर येथील नदी किनारी मयत स्थितीत व कुजलेल्या अवस्थेत मिळून आलेल्या गणेश माने याचा मृत्यू हा त्याची पत्नी व पत्नीच्या प्रियकराने मिळून केलेला खून असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी गुहागर पोलिसांनी मयताची पत्नी जयश्री माने वय सदतीस, तिचा प्रियकर प्रदीप सीताराम कदम वय बेचाळीस खेड या दोघांनाही अटक केली आहे.
या प्रकरणी पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की खेड तालुक्यातील आंबडस गवळवाडी येथील गणेश शिवराम माने यांची सासूरवाडी चिपळूण तालुक्यातील मार्ग ताम्हाणे गोपाळवाडी येथील होती. एक मे रोजी गणेश माने याचा मृतदेह देवघर येथील नदीकिनारी आढळून आला. कुजलेल्या अवस्थेत असल्याने शवविच्छेदनासाठी जिल्हा सिव्हिल रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला होता. शवविच्छेदनाच्या अहवालात गणेशच्या डोक्याच्या पाठीमागील व पुढील भागावर कवटीचा मार बसल्याचं निष्पन्न झालं. यामुळे हा घातपात असल्याचं गुहागर पोलिसांनी हेरलं. गेली तीन दिवस या प्रकरणी गुहागर पोलिसांची तपासाची सूत्रे अधिक वेगवान करत अखेर मयताची पत्नी व तिचा प्रियकर या दोघांनाही गुहागर पोलिसांनी अटक केली. गणेश मानेच्या पत्नीचे लॉकडाऊनपासून खेड तालुक्यातील आंबडस गवळवाडी येथील वडापवाल्याबरोबर सूत जुळलं होतं. गेली चार वर्ष सुरू असलेलं हे प्रेम प्रकरण अखेर गणेश माने यांना सात ते आठ महिन्यापूर्वी कळालं. यामुळे गणेश माने व त्यांच्या पत्नीबरोबर कायम वाद सुरू होता. पत्नीला मारहाणी सुरू झाली होती. शेवटी गणेशची पत्नी मार्ग ताम्हाणे येथील गोपाळवाडी येथे गेल्या चार महिन्यापूर्वी येऊन राहत होती. मात्र गणेश माने हा त्रास देत असल्याने अखेर त्याचा कायमचा काटा काढण्याचा त्याच्या पत्नीने व प्रियकरानं ठरवलं. यासाठी सतरा एप्रिल रोजी पत्नीने मार्ग ताम्हाणे येथे गणेशला बोलावून घेत सायंकाळी सहाच्या सुमारास देवघर येथील नदीकिनारी बोलण्यासाठी घेऊन जाऊन त्या ठिकाणी दगडाने डोक्यावर मारहाण करत मृतदेह नदीच्या पात्रात टाकून दिला होता. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.